लिंगायत, जैन सगळ्या समाजाचे मुलं मुलींनी त्या ठिकाणी सहभाग केले. सव्वीसशे मुलं आणि मुली त्या ठिकाणी आले. आम्हाला एवढंच पाहिजे की महिला आणि पुरुष याच्यामध्ये कुठेतरी अंतर ठेवावं, त्या पद्धतीचं नियोजन केलं आणि या सगळ्या मुलांनी ते आम्हाला ते नियोजन शिस्तबद्ध करायला म्हणून मदत केली. इंजिनिअरिंग कॉलेजची टेक्नॉलॉजी वापरली. अशा पद्धतीने मोर्चा एक सुसूत्रित मोर्चा झाला. दुसऱ्यांदा मोर्चा करायची पाळी आली, सगळे चुलबुल चालू झाले. मी म्हटलं ठीक आहे बघू, आता एवढं आपण केलंय तर किमान यातली चार पाच जण तयार झाली असते. ही सगळी मंडळी माझ्याकडे आली, म्हणजे तुमच्याशी मोर्चा होत नाही, तुम्ही याल. मी म्हटलं मागच्या वेळेस एवढं आपण चार लोकांना कामाला लावलेलं, त्याच्यातली कोण नाही का? नाही म्हणले एकजूट बरा म्हणून तुमच्याशी होत नाही. परत आम्ही त्या ठिकाणी सहभाग घेतला. तो मोर्चा दुसऱ्यांदाही आम्ही सक्सेस केला. असे करत असताना काही चार लोक जर येऊन सांगत असतील की ह्याच्याशी आम्ही बांधील आहे, काँग्रेसच्या आम्ही बांधील आहे. माझी स्वतःची खासदारकीच्या निवडणुकीला संजय पाटील आणि मी दोघं उभा होतो, दोन्ही मराठी होते. आणि तिथं चर्चा काय झाली की बाबा दोन मराठी आम्हाला विचार करायला की कोणाचं करायचं. म्हटलं काम बघा, लागलं असं हॉलमध्ये बैठक घ्या, दोन्ही असणाऱ्या उमेदवाराला स्टेजवर बोला, कोण काय करते विचारा, समाजाने ठरवून देणार, तुम्ही कशाला चर्चा करा. पैसा देत असताना मी असा कुठं विचार केला होता का की तुम्ही कोणाची बाजू धरायची, राजकारणात नाही, असा तो निर्णय होता. पण आज हे वेगळं होताना दिसते. समाजाला त्या ठिकाणी भूल देण्यासारखं आहे. समाज कोणाच्या मालकीचा नाही, समाज समाजाचा. अडचणी मराठ्यांची आहे, मराठी तिथं भांडताय, स्वतःचा एकजूटपणा करायचा प्रयत्न करताय. माझ्या मते हा शेवटचा असेल समाज जो एकजूट व्हायचा प्रयत्न करावा लागला. आता सगळे समाज एकत्र झालेले आहेत. पण यांना प्रश्न सोडवायचं म्हटलं तर आज पाळी आलेली आहे की जे आज नेतृत्व करणारा समाज होता त्याला आज स्वतःचं नेतृत्व करून एकजूट व्हायचे आज पाळी आली. अशा पद्धतीने कुठला लिंगायत असेल, लिंगायत समाजाचे प्रश्न असतात, आम्ही ते बसतो. ज्यावेळेस लिंगायत समाजाने त्या ठिकाणी ठरवलं की आम्ही आरक्षण त्या ठिकाणी आम्हाला पाहिजे, त्या स्टेजवर आम्ही जाऊन आलो, पाठिंबा दिला. खासदार म्हणून मी म्हटलं तुम्ही कागदपत्र आम्हाला पाठपुरावा केला. जैन समाजाचा मला अजून आठवत आहे की नेमिनाथ नगरच्या ग्राउंडवरती सुरेश पाटलांनी महाराजांना बोलून मोठ्या जैन समाजाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये खासदार म्हणून मला बोलवलं होतं. मला म्हणले की खासदार म्हणून तुम्ही जाहीर करा की तुम्ही त्या ठिकाणी अल्पसंख्याकचा दर्जा आम्हाला मिळवून द्याला. एक मुद्दा घेऊन की त्या ठिकाणी अल्पसंख्य हे यांना मिळवून द्यायचं म्हणून त्या ठिकाणी राहुल शेट्टींना घेतलं, तुमचे आमच्याबरोबर मंत्री होते त्यांना घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हा पाठपुरावा करत असताना सोनिया गांधीला भेटलो, राहुल गांधींचा प्रस्ताव तिथं ऑलरेडी पाठवलेला होता, मंजुरी व्हायची नाही, ती मंजुरी आम्ही त्या ठिकाणी मिळवून दिली समाजात. या करत असताना आज जो मराठा म्हणून किंवा जो एक खासदार म्हणून दिलेली जबाबदारी, वसंतदादा नातू म्हणून दिलेली जबाबदारी आम्ही करत असताना तो प्रयत्न केला. त्याच्यानंतर लागलेली मोदींची निवडणुकीमध्ये मला मतं त्या समाजाने मिळेल नाही, म्हणजे आम्ही सोडून दिलं का?
आम्ही आमचं काम करू, त्याला विषय संपला. त्यांना वाटलं तर उद्या परत येतील. पण ही भूमिका घेत असताना आज प्रेस घ्यायची पाळी यासाठी यायला लागली की आज समाजाच्या लोकांनी कृपा करून तुम्ही वेगळ्या दिशेला कुणाला नेऊ नका, समाजाला न्यायचे प्रयत्न करू नका. तुम्हाला असं वाटत असेल कुणाचा पाठिंबा घ्याय द्यायचा आहे तर पहिलं तुम्ही नव्हे तर समाजासमोर आम्हाला उभं करा. जी उभा आहे त्या गाडगीळ असतील, त्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पृथ्वीराज पाटील असतील, त्या ठिकाणी जयश्री वहिनी असतील, आम्हा सगळ्यांना बोलवा, डिबेट घ्या, तुम्ही काय केले त्यांनी विषय मांडून दे आणि मग तुम्ही ठरवा ना कुणाची बाजू घ्यायची. आज पक्षात आम्हाला ही पाळी आली, पक्षाला सांगायची डिबेट घ्या आणि कोण उमेदवार श्रेष्ठ आहे ठरवा. पक्ष बोलवत नाही म्हणून आम्हाला या ठिकाणी अपक्ष उभा राहायची पाळी आली. विशालच्या वेळेस तेच झालं आणि आज काँग्रेसच्या वेळेस आता सुद्धा जयश्री वहिनीशिवाय हेच व्हायला लागलं. आज प्रत्येक जण स्टेटमेंट, काल सुद्धा मी त्या ठिकाणी पृथ्वीराज बाबांचं स्टेटमेंट बघितलं की वहिनीला आम्ही मागच्या ठरवलं होतं आमदारकी, स्वतः बाळासाहेब थोरात येऊन म्हणतायत की आम्हाला खंत आहे, आम्ही दिली नाही. अहो वहिनीने कधी मागितलीच नाही, तुम्ही कशाला त्यांना द्यायला लागला? जे मागतायत ते द्या ना. त्यांचे नवरे वारलेले आहेत, त्याचा तर त्यांचा हक्क होता. आज त्यांचा कार्यकर्त्याचा संच उभा आहे, त्या संचाची मागणी आहे की आमची वहिनी आहे, मदन भाऊने आम्हाला त्या ठिकाणी प्रत्येकाला नगरसेवक करायला काय केलं आम्हाला माहिती आहे. आज वहिनीला आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे, आम्हाला आमचा आमदार पाहिजे. एवढी वर्ष आम्ही ज्याच्याशी झ झटा लागलोय त्याच्यासाठी आमचा आज तिथं माणूस येऊन झटणार आहे, आमचा व्यक्ती येऊन झटणार आहे. त्यावेळेस तुम्ही सीट बदलली, वहिनीला पक्षातले लोक येऊन भेटली की बाबा तुम्ही थांबा लागते, त्या ठिकाणी पृथ्वीराजला तिकीट दिले, पुढच्याच तुम्ही उभा राहा.